नमस्कार. Paisayekepaisa या marathi अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला विषय समजला असेल, म्हणजे आजचा जो विषय आहे तो देवाणघेवाण संदर्भात विषय आहे आणि जो विषय आहे तो म्हणजे उधारीचा. हा विषय प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येऊन गेलेला आहे. माझ्याही आयुष्यात तो आलाय, बऱ्याचदा आलाय. म्हणजे मी अनेकांकडून उधारी घेतलेली आहे, म्हणजे अनेकडून अनेकांकडून उसने पैसे घेतले, मी अनेकांना उसने दिले, हे झालेलं आहे. आणि त्यामधून बऱ्याच गोष्टी मी शिकलो. म्हणजे काय शिकलो, काय नाही, काय करावं अशा वेळी, काय करू नये, हे सगळं जे शिकलो ना, त्यातला एक अनुभव आज मी तुमच्यासोबत सोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी आमच्या क्रिएटिव्ह टीमने एक पैशाची थैली आणली, म्हणजे तुम्हाला द्यायला, म्हणजे उधार नाही, बिनधास्त घेऊन जा. हे बघा, दिसली का? हा, ही ही जी थैली आहे ना, ती थैली आता कंटिन्यू आपल्यासोबत राहील. या थैलीतले सगळे हे जे रुपये दिसत आहेत ना, ते रुपये तुम्हाला मिळत राहतील. म्हणजे ते तुम्हाला काही मार्गदर्शन, काही माहिती, काही सल्ले या स्वरूपात मिळणार आहे आणि ते तुम्ही मला परत द्यायची गरज नाही. त्यामुळे अगदी धनवान व्हा, माहितीपूर्ण व्हा, आर्थिकदृष्ट्या पूर्ण जाणकार व्हा, ती तुमची संपत्ती वाढवेल. म्हणजे असं आता विचार आला म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. तर ही थैली जी आहे ती आता कायम आपल्यासोबत राहील. ते क्रिएटिव्ह टीम असं म्हणत होते की तुम्ही एकटे बोलत असता आणि मग ते ट्रान्झिशन इफेक्ट नाही, अमुक नाही, तमुक नाही, हे असं तसं. ते मला कसं वाटतं, जे आहे तो विषय मांडावा आणि आपण क्लिअर मोकळं व्हावं आणि आहे तसं अपलोड वगैरे करावं. पण ते काय काही म्हणजे असतातच, म्हणजे ज्या ह्याचा व्ह्यू असा आहे, त्याचा व्ह्यू तसा आहे, त्यामुळे थोडंफार आपण ऐकलंही पाहिजे, असा प्रकार आहे. तर त्यांनी ही अशी ॲनिमेटेड पैशाची थैली तयार केली आहे, ती आपल्यासोबत असेल, ती तुम्हाला रोज मिळत राहील. असो, आता विषयावर येतो. थंबनेल बघितल्यानंतर तुम तुम्हाला असं वाटलं असेल, म्हणजे त्यामध्ये एक शब्द मी वापरला, वसुली. म्हणजे अशी वसूल केली उधारी, म्हणजे उधारी मी अशी वसूल केली. आता वसूल म्हटलं की वसुली भाई हा टाईप जो आहे तो अजिबात केला नाही. म्हणजे तो जर तुमचा समज झाला असेल तर तो पहिल्यांदा काढून टाका, कारण माझ्यासारखा माणूस जर वसुलीसाठी गेला तर मलाच तिथे बसवून घेतील <laughs> आणि माझ्याकडनं पुन्हा उधारी आणखीन घेतील, कारण तो आपला स्वभाव तसा नाही आहे. त्यामुळे मी हा म्हणजे असं म्हटलं की माझ्याकडनं तशा टाईपची तरी वसुली वगैरे होणार नाही आणि मी कधी केली नाही, तशी वेळही आली नाही. असो, तर तुमच्याही बाबतीत हा विषय आला असेलच, तर तुम्ही आठवून बघा की आपण कोणाला उसने पैसे देतो.
विशेष आहे हा, म्हणजे बघा तुम्ही, आपला काय म्हणजे म्हणतात ना तो व्याजाचा वगैरे धंदा नाही, आपण सावकारी करत नाही, आपली काय एजन्सी नाही आहे, त्यामुळे आपण उसने देताना सुद्धा पैसे कोणाला देतो तर आपल्या मित्राला देतो, फार तर आपल्या रिलेटिव्हला देतो. म्हणजे कोणाला भावाला दिले, भावाच्या मुलाला, पुतण्याला दिले, भाच्याला दिले, बहिणीला दिले किंवा तुम्ही नातेवाईकात कोणालाही दिले, हे असंच होतं. म्हणजे मेहुण्याला दिले किंवा तुमच्या म-, मध्ये साडूभाऊ असतील त्यांना दिले, म्हणजे असा हा जो आपला आहे मामा असेल कोणी असेल तर ह्यामध्येच व्यवहार होतात ना हे उधारीचे बहुतेक, किंवा जास्तीत जास्त काय ऑफिसमधला कलिग असेल त्याला दिले किंवा त्याच्याकडनं घेतले, किंवा तुम्ही शेजारी पाजारी असाल, चांगले असाल तर ते एकमेकांचे व्यवहार होतात. हे सगळं असं जे आहे ते रिलेशनमध्येच उधारीचं देवाणघेवाण होत असतं, हे तुम्ही अनुभवलंय. पण बऱ्याच वेळा तुम्हाला हाही अनुभव आला असेल की तुम्ही एखाद्याला पैसे दिले की तो माणूस phone switch off, sorry contact बंद ठेवतो. बंद म्हणजे आपल्याशी बोलणं चालणं बंद होतं नंतर, म्हणजे नेमकं काय होतं हे कळतच नाही. मग आपण त्या म्हणजे आपण अशा एका ह्याच्यावरती येतो की एका बाजूला relation आणि एका बाजूला आपण दिलेले पैसे. मग आता नेमकं करायचं काय? म्हणजे रिलेशनही तोडायचे नाहीत, पैसे आपण दिलेत ते आपल्याला परत घ्यायचे आहेत. तसंच अगदी माझ्या बाबतीत झालं. आता मी हा जो अनुभव शेअर करतोय ना, तर ज्यांच्या बाबतीत घडला त्यांना मी डायरेक्ट आज फोन केला होता की तुमच्या बाबतीत आपला असा जो अनुभव आहे तुम्ही आज असा माझ्या चॅनलवर शेअर करतोय तर चालेल ना? तर ते ॲक्च्युली सबस्क्रायबर आहेत, म्हणजे त्यांना सांगितलं होतं मी असं असं मी चॅनल वगैरे चालू केला आहे वगैरे म्हणून. तर ते अगदी म्हटले मनापासून की चालेल, अगदी मनापासून तुम्ही ते शेअर करा, काही प्रॉब्लेम नाही आणि तुमचं काम चांगलं चालू आहे, अशीच माहिती देत राहा वगैरे वगैरे. तर त्यांची परवानगी घेऊन मी हा अनुभव शेअर करतो. तर झालं असं की ते आमच्या रिलेशनमध्ये आहेत, त्यांना मी त्यांनी मला एकदा पन्नास हजार रुपये मागितले. पन्नास हजार रुपये मागितल्यानंतर माझ्याकडे मी माझ्याकडे तेवढे नव्हते. मी त्यांना म्हटलं एक पंचवीस तीस हजार रुपये तुम्हाला मी देऊ शकतो. मग मी त्यांना तीस हजार रुपये दिले. आता तीस हजार दिले, त्यांचं ते थोडंफार ॲडजस्टमेंट काम झालं. रक्कम फार मोठी नव्हती, फार मोठी नाही, पण एक अनुभव की ज्याच्यामधून मला काहीतरी शिकायला मिळालं, ते तुम्हालाही इथं शेअर करून ते तुम्हाला कदाचित उपयोगी पडेल, हा या व्हिडिओचा उद्देश. मग ते तीस हजार रुपये दिले आणि नेहमीप्रमाणे जसं मागणारा जो असतो तो वायदा करतोच, काय की आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो, तुम्हाला एक महिन्यात परत करतो वगैरे वगैरे, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. तसं तेही म्हटले की एका महिन्याभरात तुम्हाला मी पैसे रिटर्न करेन. मी म्हटलं हरकत नाही. मग महिना झाला, दीड महिना झाला, दोन महिने झाले आणि या दरम्यान मलाही आता ते आप स्वभावाचा एक अडसर येतो आपला, कारण आपण तसे व्यावहारिक फार अतिशय व्यावहारिक काटेकोर नसतो नसतोच. मग त्यामुळे आणि त्यात relation असल्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीला लगेच, ओ तुमचा महिना झाला, तुम्ही महिना महिन्यानंतर मला पैसे देणार म्हटला होता, तुम्ही कसे काय अजून दिले नाही, हे असं आपण बोलत नाही, बोलू शकत नाही.
मग नेमकं काय करावं, काय होतं मग त्यावेळी? तर मग असं झालं की वेळच फक्त पुढे जात राहतो. हां, पण एक चांगली गोष्ट आमच्यामध्ये काय होती की संवाद तुटला नव्हता. म्हणजे फोन त्यांचा मला यायचा किंवा मी त्यांना फोन करायचो, हे कायम होता. पण महिना झाला, दीड महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले. आता होतं कसं, त्या पैशाची गरज नाही आपल्याला असं होत नाही. कारण बऱ्याचदा काय होतं, आता ते तीस हजार मी त्यांना दिलेत, पण आपण ज्यावेळी इकडं काहीतरी बजेट तयार करत असतो ना, त्यावेळी ते तीस हजार रुपये जे आहेत ते आपण ते कन्सिडर करत असतो. काय की आपण आता ह्याच्यामध्ये हां ते त्यांच्याकडून पाहुण्यांकडून आपले तीस हजार येतील, मग हे तीस हजार ते तीस हजार आणि हे पन्नास हजार ऐंशी हजार होतात, वीस हजार करून हे एक लाख रुपये होतात. हे ह्या पद्धतीचं आपण बजेट आखत असतो. पण ते काय पैसे त्यावेळी येत नाही. म्हणजे हे घडल्यानंतर पुन्हा एक वेगळंच वेगळाच मनस्ताप जो आहे तो आपल्या मनामध्ये क्रिएट होत असतो. मग आता काय करावं? मग मी एक दोन तीन महिने झाल्यानंतर त्यांना अगदी डायरेक्ट असं म्हटलं नाही की कधी पैसे माझे परत करताय वगैरे, पण म्हटलं काय जमेल का, मला जर थोडं असं काम होतं, होत असेल तर बघा. तर ते अगदी लगेच मोकळेपणाने म्हटले हां बघतो ना नक्कीच, एक जरा एक दोन तीन दिवस द्या, मी बघतो काहीतरी अरेंजमेंट करतोच. ठीक आहे म्हटलं. मग दोन तीन दिवसाचा आठवडा झाला, पंधरा दिवस झाले, त्यांना काय ते जमेना जुळेना असं लक्षात आलं माझ्या. पुन्हा एक महिना झाला. म्हणजे असे जवळजवळ म्हणजे पहिले तीन महिने, चार महिने, पाच सहा महिने असे गेले आणि त्याच्यानंतर एक दोन महिने म्हणजे जवळजवळ सात आठ महिन्यानंतर माझ्या लक्षात आलं की यांना काही एक रकमी मला ते तीस हजार रुपये द्यायला जमेना आहे. मग आता काय करावं? मग थोडं जरी आपण शब्द चढवून बोललो की relation तुटेल, आणि काहीच बोलायचं नाही म्हटलं तर समोरचा पैसे देतोय की नाही देतोय ह्याही आपल्या म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण एक गैरसमज पण निर्माण करून घेऊ शकतो, त्यांची द्यायची इच्छा आहे की नाही वगैरे वगैरे. मला माहिती होतं ते कॉन्टॅक्ट आमचा तुटला नसल्यामुळे मला ते जाणवत होतं की त्यांना पैसे द्यायची इच्छा आहे, पण परिस्थिती असते ते लक्षात तुमच्या येईलच, ते आपल्यावरही ओढवते, द्यायची इच्छा असूनही आपण ते पूर्ण देऊ शकत नाही असं होतं. त्यामुळे मला तो गैरसमज तरी कमी होता की त्यांना द्यायची इच्छा आहे की नाही. पण मग आता मलाच शेवटी असं झालं की काय करावं काय करावं हा विषय डोक्यात सारखा यायला लागला. मग आता मी थोडंसं त्यांना म्हणजे वेग वेगळ्या अँगलने जरा म्हटलं बघूया तरी विचार करून विचारून त्यांना म्हटलं या घरी जरा भेटूया आपण, असंच काय नाही, असं काही ओकेजन नाही किंवा काय कार्यक्रम नाही आहे, पण भेटूया असं चहा पाणी वगैरे बाकी काय नाही, चालेल म्हटले. मग ते सहकुटुंब आले. मग आल्यानंतर मी आपलं वरती त्यांना आपलं म्हटलं चला निवांत बोलू जरा, म्हणजे सगळ्यांसमोर हा विषय वगैरे बोलणं मला बरोबर नव्हतं ना वाटत, मग एखाद्याला ते ऑकवर्ड फील होऊ नये म्हणून मग म्हटलं चला. मग इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. झाल्यानंतर आता इतर म्हणजे जवळजवळ सात आठ महिन्यामध्ये आम्ही फक्त फोनवरच बोलतोय. आता समोरासमोर भेटल्यानंतर त्यांनाही ते कुठेतरी फील असतं की आपण यांचे तीस हजार रुपये घेतलेले आहेत, मग आता हे माग म्हणजे एक दोन वेळा ते बोलले पण आहेत आणि आता समोर भेटलं म्हटल्यानंतर आपल्याकडनं काहीतरी पॉझिटिव्ह बोलणं झालं पाहिजे. त्यामुळे ते स्वतःच मला म्हटले की ते तुमचे तीस हजार रुपये द्यायचेत बरं का, पण ते नेमकं काय होतं मी जमवतोय आणि काम निघतंय, काहीतरी असं होतंय की त्यामुळे मला ते पैसे तुम्हाला द्यायला जमेना, पण बघतो एक आठ पंधरा दिवस किंवा महिनाभरात मी ते प्रयत्न करतोच की तुम्हाला ते देऊन टाकतो. तर मी म्हटलं एक काम करा, थांबा, म्हणजे आता तुम्हाला काय मी दोष देत नाही, तुम्ही का असं करताय वगैरे वगैरे, माझंही काय अगदी त्याच्या वाचून पूर्ण अडलंय किंवा फार मोठं हे आहे असं काही विषय नाही, पण बघा मी एक तुम्हाला सुचवतो आणि जर योग्य वाटलं तर तुम्ही त्या मार्गाने बघा. ते म्हणले सांगा काय करायचं, काय करू शकतो. तर एक काम करा म्हटलं, तुम्ही आता ते तीस हजार तुम्ही बऱ्याचदा जमवण्याचा प्रयत्न केलाही असेल आणि ते जमले नाहीत आणि मग ते जमले नाहीत की पुन्हा ते कुठेतरी इतर खर्च झाले की पुन्हा माझे पैसे आहेत तसे तुमच्याकडे राहिले. हा तसंच झालं. म्हणले बरं मग आता एक काम करूया, तुम्ही काय करा, तुम्ही जसं जमवताय किंवा ह्याच्या आधी जमवण्याचा प्रयत्न केला तसेच अगदी महिन्याला म्हणा, पंधरा दिवसाला म्हणा किंवा दो दीड महिना दोन महिना कसे असेल तसे तीन हजार पाच हजार या रकमेमध्ये तरी मला परत द्या तरीही चालते. तुम्हाला सांगतो त्या म्हणजे त्या व्यक्तीचा, त्या आमच्या <laughs> पाहुण्यांचा चेहरा अगदी एकदम निवांत झाला. मग निवांत म्हणजे त्यांना एकदम हायसं वाटलं की अरे हा विषय किंवा ह्या पद्धतीने जर मी द्यावं असं यांनाच वाटत असेल तर चांगलं आहे की. ते मला लगेच म्हणले अहो हा विचार तर मी दहा वेळा केला, पण मलाच असं वाटायचं की आपण एक रकमी तीस हजार रुपये समोरून घेतलेत आणि आपण दोन हजार देतोय, तीन हजार देतोय आणि मग ते इकडं तिकडं खर्च होऊन तुमचे जाणार, म्हणजे तुम्ही मला एक रकमी देऊन काहीतरी माझ्या कामी लागले आणि मी मात्र तुम्हाला दोन तीन हजार देतोय, ते तुमच्या काही कामाला येणार नाहीत असं मला वाटायचं, म्हणून मी ते देऊ की नको हा विचार बऱ्याचदा केला. मी म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, म्हणजे माझं थोडंसं कंट्रोल आहे वैयक्तिक मॅनेजमेंटमध्ये मी थोडासा मी आहे की मला तीन हजार काय दोन हजार काय हजार रुपये जरी एखाद्याने दिले तरी मला जिथे खर्च करायचे तिथंच मी ते करतो, म्हणजे ही डिसिप्लिन आहे. त्यामुळे तुम्ही एकदम बिनधास्त काय करा, जसे जमतील तसे महिन्याला असू द्या, पंधरा दिवसाला असू द्या, दीड महिन्याला असू द्या, तीन हजार पाच हजार या रकमेमध्ये मला रक्कम देऊन टाका, काही टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला सांगतो त्यानंतर एक चार पाच महिन्यात सहा महिन्यात म्हणजे सहा महिन्यात म्हणजे ॲव्हरेजली जर बघितलं सहा पंचे तीस बरोबर ना, एक चार पाच हजार चार पाच हजार करत त्यांनी मला ते सगळे पैसे नील केले. म्हणजे काय झालं, relation रिलेशनच्या ठिकाणी मेंटेन झाले, पैसे मला माझे परत मिळाले, म्हणजे तेही खुश मीही खुश. पण जर मी त्या तीस हजारासाठी काही गैरसमज करून त्यांना एका दुसरा अपशब्द बोललो असतो, त्यांचा इगो हर्ट झाला असता, तर ते रिलेशनही तुटलं असतं. किंवा त्यांनी काहीतरी गैरसमज करून घेऊन मला पैसे द्यायचेत की नाही द्यायचेत असं वाटतंय म्हणजे त्यांना, म्हणून मी त्यांनी काहीतरी गैरसमज करून मला एखादा एखादा दुसरा अपशब्द बोलले असते. हे सगळं जे आहे ना ते relation तोडण्यासाठी, relation तुटण्यासाठी कारणीभूत ठरतं. मग अशा वेळी एकच मार्ग याच्यामध्ये की ज्याला तुम्ही पैसे दिले आहेत किंवा ज्याच्याकडून तुम्ही पैसे घेतले आहेत त्यांच्याशी संवाद जो आहे, त्यांच्याबरोबरचा संवाद जो आहे तो संवाद तुटू देऊ नका. संवाद तुटला ना की तुमचे relation तुटण्याला स्टार्ट होते असं समजा. संवाद असेल ना तर तुम्ही असे काहीतरी मार्ग काढू शकता. आता ह्याच्यापेक्षा वेगळे मार्ग तुम्ही अवलंबले असतील किंवा पैसे सोडून द्यावे लागले असतील तुम्हाला किंवा relation तोडावे लागले असतील, हे असं घडतं. पण त्यातले त्यात जर अशा पद्धतीने आपण जर तो मार्ग काढून पैसे परतफेड करू शकलो किंवा पर परत घेऊ शकलो तर रिलेशनही टिकतात आणि आपले पैसेही आपल्याला परत मिळतात. मग आता तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, असे तुमच्याकडे पैसे कोणाचे अडकले असते तर तुम्ही काय केलं असतं? म्हणजे तुम्ही कोणाचे तरी उसने घेतलेत आणि तुम्हाला ते द्यायचे, तर मला असं वाटतं ह्या उदाहरणावरून जर त्यांच्या ठिकाणी मी असतो तर कदाचित तुम्हीसुद्धा हे करा की समोरच्या व्यक्तीला हे बोलून बघा, अशा पद्धतीचा एखादा मार्ग निघतोय का बघा, आणि त्या मार्गातून तुम्हीसुद्धा फ्री व्हा आणि समोरच्याला हे असं वाटू देऊ नका की या माणसाने आपले पैसे बुडवले. तर तुम्हाला काय होईल, रिलेशनही मेंटेन करता येतील आणि पैसे देणे घेण्याचा व्यवहार जो आहे तोही व्यवस्थित ठेवता येईल. आलं लक्षात? म्हणजे हा अशा पद्धतीने मी तो व्यवहार पूर्ण केला. आजही म्हणजे आज आजच्या तारखेला मी त्यांना फोन केला होता आणि त्या फोन करून त्यांना हे सगळं सांगितलं. आता ते व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा त्यांना काही वाटणार नाही, कारण जे घडलं तेच मी इथं सत्य घटनेवर आधारित हा व्हिडिओ होता <laughs> आहे. तर अशा पद्धतीने तुमचे जर कधी कोणाकडे पैसे अडकले असतील तर हाही एखादा म्हणजे असा मार्ग अवलंबून बघा, म्हणजे त्यामुळे रिलेशनही तुटणार नाहीत आणि तुमचे पैसेही तुम्हाला परत मिळतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला हेही तुमच्या तुमच्या कमेंटमधून मला कळू द्या. आणि असेच पैसे अडकल्यानंतर तुम्ही ते कसे वसूल केले, आता हा शब्द शेवटी वापरतो, वसूल कसे केले हेही सांगा. म्हणजे थोडंफार इतरांनाही काय त्याच्यातून वेगळा आणखीन चांगला मार्ग, म्हणजे मारामाऱ्या करून किंवा शिवशाप देऊन वगैरे वसूल केले, भांडणं करून वसूल केले, हे केले असेल तर सांगूही नका, कारण तो मार्ग योग्य नाही. relation तुटतात, माणसं आधीच कमी आहेत, आपल्याला कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये बरेच लोक असतात पण बोलणारी कमी आहेत आज, अशी परिस्थिती आहे, सत्य ती सांगतोय मी. तर तसे मार्ग नका सांगू, पण वेगळ्या पद्धतीने चांगल्या मार्गाने कसे पैसे तुम्ही परतफेड करून घेतले समोरच्याकडून, हे नक्की मेन्शन करा. तर इथेच थांबतो. काळजी घ्या. देवाणघेवाणीचे व्यवहार जे आहेत ते अशा पद्धतीने सुरळीत ठेवा, चांगले ठेवा आणि relation महत्त्वाचे मेंटेन करा. Thank you. धन्यवाद.